नमस्कार, मी वैष्णवी हजारे, आवाज जनतेचा या न्यूज मध्ये आपले स्वागत. भर दुपारी गजबजलेल्या शहरामध्ये म्हणजे श्रीरामपूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी चौकामध्ये एक भीषण अपघात झाली. हा अपघात 12:30च्या दरम्यान आज इथे घडला आहे. या अपघातामध्ये खैरीहून आलेल्या एका वृद्ध महिलेच्या पायाला जखम झाल्याची समजते. हा अपघात ज्यांनी बघितला आहे चक्क त्यांच्या अंगावरही शहारे उठलेले आहेत. या अपघातामध्ये त्या महिलेचा म्हणजे त्या महिलेच्या पायाला जखम झालेल्याची आम्हाला समजते. आता ती महिला कामगार रुग्णालयामध्ये असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. हा अपघात ज्या एसटी महामंडळाच्या गाडीने झाला आहे ती एसटी आता आपण आपल्या चॅनलवर बघू शकता. ही एसटी छत्रपती संभाजीनगरहून शिर्डीकडे जात असल्याचं समजते. तेव्हाच हा अपघात छत्रपती शिवाजी चौक येथे झाला आहे. जो अपघात या काही नागरिकांनी बघितला आहे त्यांचं म्हणणं असं येतंय की ड्रायव्हर हा अगदी बेभान होऊन गाडी चालवत होता. आता सध्या ही एसटी पोलीस प्रशासनाच्या ताब्यात आहे. पाहूया पोलीस प्रशासन यावर नेमकी काय करतंय, पाहूयात.
पायी चालत असलेल्या एका वृद्ध महिलेवर महामंडळाची बस धडकली आणि या अपघातात तिचे पाय गमावले. लोकांचा संताप समजून घ्या. प्रवाशांची सुरक्षितता कायमची फोल ठरलेली आहे का? महामंडळाला फक्त भाडं गोळा करायचं आहे की जीवाची किंमत माहीत आहे? सध्या आजीवर कामगार रुग्णालयात उपचार सुरू असून पण तिच्या आयुष्याची ही किंमत कोण भरून काढणार? बस पोलीस ठाण्यात असून पुढील तपास पोलीस निरीक्षक करत आहेत. पोलिसांचा संदेश स्पष्ट आहे, महामंडळ आता तुमची जबाबदारी घ्या. अपघातानंतरची वक्तव्ये पुरेशी नाहीत. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.